वाह, अच्छा बनाया, किधर से सीख के आया?
माझ्या आईने मला शिकवलं.
तर नमस्कार मित्रांनो, आज नवीन ब्लॉग करत आहोत. त्या ब्लॉगचं नाव आहे पानमोरे. आणि पानमोरेसाठी ही पानं शोधण्यासाठी आम्ही जंगलात आलो आहोत.
पानमोरे. अरे मला तरी दिसा.
आणि ते पानमोऱ्याची पानं शोधण्यासाठी आम्ही जंगलात आलेलो आहोत, आमच्या रानात, आमच्या बागेत.
जंगलात नाही, वाडा.
आणि आम्ही जात आहोत आता पुढे पुढे.
पाटलांचा बैल वाडा वाडा.
त्यांनी घाटात केला या राडा.
राडा. वाटाण्याचा गोरदाना घेऊ नको, देऊ नको, टना टना पाय घसरून
हे भालं. ही बा वाट सोडलं ना, गेली मग कुठं?
मग इथं कोण?
पड.
बायकोने पद्धतशीर पानमोऱ्याची पानं शोधायला सुरुवात केली. अतिशय काळजीपूर्वक ती पानं वेचायला लागतात, कारण आजूबाजूला खूप काटेरी झुडूप असते. आणि हे आमचे आर्टिस्ट लोक. हे बघा काटेरी झाडं.
नोकरी आपली. चल चला गाडीवर.
आणि फायनली आम्ही गाडीजवळ आलेलो आहोत आणि ही पानमोऱ्याची पानं जमा करून आणलेली आहेत. पानमोऱ्याची पानं जमा करता करता एका मित्राने काजूच्या बिया दिल्या. मध्येच काजूच्या बिया भाजण्याचा कार्यक्रम सुरू झाला. लगेच कायदेशीर पत्रा तीन दगडं घेऊन आग पेटवली. गावाला अशा मंदधुंद वातावरणाची मजाच वेगळी असते. काजूचे बिया भाजून झाल्यानंतर फोडेपर्यंत आमची मंडळी कंटाळली होती. आणि फायनली आपला माल कोकणचा मेवा तयार झालेला आहे. हे बघे चोर. आता वळूया मुख्य व्हिडिओकडे. पानमोऱ्याची पाने स्वच्छ धुवून घ्यावीत.
आता या ब्लॉगमध्ये मुख्य भूमिका बजावणारी माझी आई.
आम्ही आज करणार पानमोरे. यांना त्याच्यासाठी लागतं तांदळाचा पीठ,
ओके, तांदळाचा पीठ. ओके,
आणखी पानमोऱ्याची पाना लागतात, गावाला भेटतात.
पाना,
आणखीन लागते काकरी, गावाला तवशी बोलतात. आणखी लागते गूळ, काला गूळ,
काळा गूळ, हां गूळ, इलायची, ओके, इलायची पावडर.
वेलची पावडर. म्हणजे काकरी आपण किसून घेऊया.
अशा विशिष्ट आकाराचा असतो पानमोऱ्याचा पान. फायनली काकडी किसून झालेली आहे.
आता गूळ किसून घेऊया.
पानमोरे हे वाफेवर शिजवले जातात आणि त्यासाठी अशा प्रकारची एक चाळण लागते. काकडी, तांदळाचं पीठ, गूळ आणि इलायची पावडर या सगळ्या पदार्थांचं मिश्रण करून एक लगदा तयार करायचा आहे. ज्या प्रकारे आपण चपात्यांचं पीठ मळतो त्या पद्धतीनेच आपल्याला मळायचं आहे. पानमोऱ्याच्या पिठाचं मिश्रण खात्रीशीर तयार झालेलं आहे. आता थोडं थोडं पीठ घेऊन पानावर व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. व्यवस्थित पसरवून झाल्यानंतर त्यावर दुसरं एक पान घेऊन व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे अशा प्रकारे. काही पानं मोठी असतात ज्याच्यामध्ये एकाच पानामध्ये दोन्ही पानांचं काम होऊ शकतं. बघा, अशा पद्धतीने दाखवतो तुम्हाला. हां, हे अशा पद्धतीने फोल्ड करायचं असतं. अशा प्रकारची मोठी पानं असली की बेस्ट काम होऊन जाते, एकाच पानात सगळं काम होऊन जाते. एक चाळण पूर्ण भरून निघेल इतके पानमोरे तयार करून घ्यायचे आहेत. म्हणजे एक आंदण ठेवलं की एकाच आंदणामध्ये सगळे तयार होऊन निघतील.
आणि आता शेवटची स्टेप, ज्यामध्ये आपली चाळण भरून पानमोरे तयार झालेले आहेत. आता ते ज्या प्रकारे आपण मोदक, उकडीचे मोदक जे बनवतो त्या पद्धतीनेच आपल्याला ते पाण्यावर वाफेवर शिजवायचे असतात. इथे आईने पद्धतशीर पाणी गरम व्हायला म्हणजे की आंधण ठेवलेलं आहे.
अंदान ठेवलेला आहे.
हां.
मोदक उकरायला आपण ठेवतो असा अंदान ठेवलेला आहे.
हां.
पानमोऱ्याला असा अंदान ठेवायला लागतो.
साधारण किती वेळ लागतो आई उकडायला?
अंदाजे आठ दहा मिनिटं ठेवायचं.
अंदाजे आठ ते दहा मिनटं लागतील. तोवर आपण दुसरा स्टॉक तयार करून घेऊयात.
आता दहा मिनिटं झालेली आहेत.
तर मित्रांनो, दहा मिनटं झालेले आहेत, तर पाहूया आपण आता पानमोरे तयार झालेले आहेत की आणखी काही वेळ लागणार आहे. पण पानमोरे तर तयार दिसत आहेत. बघूया आपण एक काढून चाखून पाहूयात.
चांगला झाला.
आई तर म्हणते चांगला झालेला आहे, पण मी पण एकदा चाखून बघतो आणि खरंच खूपच चांगला झालेला आहे पानमोरा. चला तर आता शेवटचा स्टॉकसुद्धा तयार झालेला आहे. आणि आता व्हिडिओचा शेवट होत आहे. तर मित्रांनो, हा रेसिपीचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुमच्याकडे पानमोरे म्हणजेच कोकणात पानमोरे म्हटला जाणारा पदार्थ तुमच्याकडे काय म्हणतात? तुम्ही महाराष्ट्राच्या किंवा देशाच्या कोणत्या भागातून हा व्हिडिओ पाहताय नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
वाह, अच्छा बनाया, किधर से सीख के आया?
माझ्या आईने मला शिकवलं.